जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समित्या निवडणुकासाठी नेत्यांमध्ये आणि पक्षामध्ये जय्यत तयारी सुरू आहे आणि त्यासाठी अनेक बैठकांना उधाण आलं आहे. मात्र या निवडणुका पक्षाच्या चिन्हावर लढायच्या का आघाड्या करून लढायच्या याबाबत मात्र जनतेमधून मोठी उत्सुकता निर्माण झाली आहे. कारण पाहिलं तर मागील नगरपालिका निवडणुकीमध्ये अनेक नेत्यांनी आघाड्या केल्या, मात्र भाजपकडून पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवण्यात आली. याचा फटका पंढरपूर तालुक्यात तरी भाजपला बसल्याचं दिसून येतं आहे. त्याचबरोबर विठ्ठल परिवार देखील ऐन निवडणुकीच्या काळात विखुरल्याचं देखील दिसून आलं. त्यामुळं या निवडणुका आघाड्यातून होणार का पक्षाच्या चिन्हावर होणार याची चर्चा जोरात सुरू आहे. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. जिल्हा परिषद निवडणुका आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी संपूर्ण पंढरपूर तालुक्यात जय्यत तयारी सुरू आहे. मात्र अनेक बैठकामध्ये एक सूर निर्माण येतोय, एक सूर ऐकायला मिळतोय, तो म्हणजे आघाड्या करायच्या. कारण पक्षाच्या चिन्हामुळे जनतेमध्ये संभ्रमावस्था निर्माण होते, तर काही नेत्यांना उघड प्रचार करायला अडचणी निर्माण होतात, तर काही मतदारामध्ये पक्षाबद्दल एक चुकीचा मॅसेज फिरतोय. त्याचबरोबर आपण नगरपालिका निवडणुकीचा जर विचार केला तर भगीरथ भालके यांनी स्वतंत्र निवडणूक लढवली. त्यांची तीर्थक्षेत्र विकास आघाडी होती आणि या आघाडीच्या माध्यमातून त्यांनी निवडणूक लढवली आणि यशस्वी देखील झाले. कारण होतं परिचारक गटाने भाजपच्या चिन्हावर निवडणूक लढवली आणि जनतेमधून भाजप हा नको असलेला पक्ष दिसून आला आहे. कारण जनतेचा विकासावर तर विश्वास आहे, मात्र त्याचबरोबर पक्षाबद्दल राग देखील तेवढाच आहे. कारण या भाजपच्या चिन्हापाठीमागे एक मराठा समाज जाण्यास तयार नाही, दोन मुस्लिम समाज जायला तयार नाही, त्याचबरोबर दलित समाजात देखील भाजपच्या बाबतीत राग आहे. त्यामुळं ही निवडणूक भाजपच्या वतीनं चिन्हावर लढवली जाते का आघाडी करून लढवली जाते हे देखील पाहणं तेवढंच गरजेचं आहे. मात्र त्याचबरोबर या निवडणुकीसाठी पंढरपूर तालुक्यात असणारा विठ्ठल परिवार यात असणाऱ्या नेत्यांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत. त्यामध्ये प्रमुख भूमिका आहे कल्याणराव काळे यांची. कल्याणराव काळे यांनी नुकतंच जाहीर केलं की अजितदादा गटाच्या राष्ट्रवादी पक्षाच्या चिन्हावर निवडणूक लढवली जाणार. त्यामुळे विठ्ठल परिवारातला हा गट हा वेगळा पडणार का, असा देखील सवाल जनतेतून विचारला जातो. त्यानंतर माढ्याचे आमदार आमदार अभिजित आबा पाटील यांनी देखील पंढरपूरच्या राजकारणात इंटरेस्ट घेतलेला आहे. त्यामुळं पंढरपूर तालुक्यातील त्यांची भूमिका देखील महत्त्वाची आहे. मात्र अभिजित आबा पाटील विठ्ठल परिवारातून निवडणूक लढवणार का स्वतंत्र निवडणूक लढवणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागून आहे. कारण याच आमदार अभिजित आबांनी विठ्ठल परिवार एकत्र आणण्यासाठी मोठा प्रयत्न केला होता. मात्र ऐनवेळेस कारखान्याचं नाक दाबून भाजपने आबांना बाजूला काढलं. त्यामुळे यंदाच्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये याच अभिजित आबांना वेगळं करणार का अशी देखील चर्चा पंढरपुरातून होते. त्यामुळे पंढरपूर पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये भाजप चिन्हावर लढणार असं दिसून येत नाही. कारण नगर परिषदेचा आलेला अनुभव हा परिचारकांच्या पाठीमागे असलेला एक मोठा अनुभव मानला जातोय. कारण याच भाजपच्या चिन्हावर ह्या स्थानिक निवडणुकामध्ये लोकांमधून तीव्र नाराजी असल्याचं दिसून येत आहे. कारण असलेला शेतकरी वर्ग आणि असलेली सामाजिक नैतिकता यामध्ये भाजप पक्षाला इनडायरेक्ट नाराज असल्याचं दिसून येतं आहे. त्यामुळे पंढरपूर पंचायत समितीची आणि जिल्हा परिषदेची निवडणूक ही चिन्हावर लढली जाणार का आघाड्या करून लढली जाणार याची चर्चा सध्या ग्रामीण भागातून होताना दिसते.